आत्ता हा व्हिडिओ पाहत असताना तुम्हाला आसपासचे इतर अनेक आवाज ऐकू येत असतील. पंखा किंवा एसी, रस्त्यावरची वाहनं, वरून जाणारं एखादं विमान, आसपास बांधकाम सुरू असेल तर त्याचा आवाज. दिवसभर आपल्या कानांवर बहुतेकदा असे मानवनिर्मित आवाज पडत असतात. त्यामुळे आपल्या आसपासचे नैसर्गिक आवाज हरवत चालले आहेत असं वाटतं का तुम्हाला? गॉर्डन हेम्पटनला तसं वाटलं. gordon hempton ध्वनी पर्यावरण तज्ज्ञ आहे, acoustic इकॉलॉजिस्ट. वेगवेगळे नैसर्गिक आवाज रेकॉर्ड करण्यासाठी तो गेली चाळीस वर्ष जगभर भटकतो आहे. त्या रेकॉर्डिंग्सना तो नॅचरल sound पोर्ट्रेट्स असं म्हणतो. आपल्या कार्यालयात त्याने हे आवाज वेगवेगळ्या फोल्डर्समध्ये स्टोअर करून ठेवलेले आहेत. किड्यांचे आवाज, वाळवंटातले आवाज, पक्ष्यांचे, बेडकांचे आवाज, जंगलातले आवाज, सगळे नैसर्गिक. अनेक टीव्ही वाहिन्या, लघुपट, म्युझियम्सचे माहितीपट इथे गॉर्डनची रेकॉर्डिंग्स वापरली जातात. गॉर्डन म्हणतो, गोंगाटामुळे आपल्या आसपासचा निवांतपणा नाहीसा होत चाललाय. शांतता म्हणजे कुठल्याही आवाजाचा अभाव नव्हे, तर या गोंगाटाचा अभाव. अशी शांतता आपण जपायला हवी. गोंगाट नसलेली अशी शांतता गॉर्डनला अगदी अचानक सापडली. तो America त शिकत असतानाची गोष्ट. एकदा सुट्टी संपून तो पुन्हा कॉलेजच्या गावी निघाला होता. खूप लांबचा प्रवास होता. बराच वेळ गाडी चालवल्यावर अंग पार आंबून गेलं होतं, म्हणून तो एका ठिकाणी थांबला. गाडी रस्त्याच्या कडेला उभी करून तो तिथल्या एका शेतातच आडवा झाला. आसपास सगळं अगदी शांत स्तब्ध होतं. काही वेळ गेला आणि त्याला जाणवलं की एक वादळ भरून येतंय. आकाश तर अजून स्वच्छ दिसत होतं, पण त्याला लांबून त्या वादळाचा मंद असा रोरावणारा आवाज ऐकू येत होता. दूरवर रातकिडे किरकिरत होते. तो आवाजही त्याच्या कानाने टिपला. दोन्ही आवाजांचा मिळून एक नाद तयार झाला होता. आता तो डोळे मिटून खरोखरच बारकाईने लक्ष देऊन ऐकायला लागला. त्याची तंद्री लागल्यासारखं झालं. ढगांच्या गडगडाटाच्या प्रत्येक बारीकशा ठोक्यासोबत त्या खोऱ्याचं जणू एक विस्तीर्ण चित्र डोळ्यांसमोर उभं राहतंय असं त्याला जाणवलं. त्याने तो चमकला. हे काहीतरी वेगळंच होतं. आवाज या गोष्टीची अशी जाणीव त्याला आधी कधीच झाली नव्हती. त्याला काय वाटलं कुणास ठाऊक. तो तडक उठला, गाडीत बसला, त्यांनी कॉलेज गाठलं आणि पहिलं काय केलं तर चक्क कॉलेजला रामराम ठोकला. गॉर्डन गेल्या पावली घरी परत आला. त्याच्या आसपासचे आवाज आता त्याला बोलावत होते. त्याने बाईक मेसेंजर म्हणून नोकरी पत्करली. दिवसा तो लोकांची पत्र पाकिटं पोचती करायचा. दर पत्रामागे त्याला एक डॉलर मिळायचा आणि रात्री जमतील ते आवाज कॅसेट रेकॉर्डरवर रेकॉर्ड करायचा. त्याच्याकडच्या कॅसेट्सवर शहरी वातावरणातले मानवनिर्मित आवाज गोळा व्हायला लागले.
हळूहळू नैसर्गिक आवाजांनी त्याचं लक्ष वेधून घेतलं. तो जवळपासच्या जंगलांमध्ये जायला लागला. मात्र जंगलात रेकॉर्ड केलेले कॅसेटवरचे आवाज नंतर ऐकतानाही फक्त मानवनिर्मित आवाजच ऐकू यायचे. नैसर्गिक आवाजांच्या रेकॉर्डिंगसाठी काहीतरी वेगळं करायला हवं हे त्याच्या लक्षात आलं. थोडेफार पैसे साठल्यावर त्याने एक वैशिष्ट्यपूर्ण मायक्रोफोन विकत घेतला. त्याचा आकार माणसाच्या डोक्यासारखाच असतो. आवाज ग्रहण करण्याची त्याची पद्धत माणसासारखीच असते. तांत्रिक भाषेत त्याला बायनॉरल मायक्रोफोन सिस्टीम असं म्हणतात. गॉर्डनने त्याचं नाव ठेवलं फ्रिट्झ. या फ्रिट्झला घेऊन तो त्याच्या घराजवळच्या ऑलिम्पिक नॅशनल पार्कमध्ये फिरायला लागला. कॅमेरासारख्या तिकाटण्यावर बसलेला फ्रिट्झ, हेडफोन लावलेला गॉर्डन शेजारी उभा, गॉर्डनच्या खांद्यावरच्या बॅगेत किंवा फ्रिट्झच्या शेजारी दगडावर वगैरे ठेवलेलं रेकॉर्डिंगचं यंत्र, असं चित्र त्या जंगलांमध्ये वरच्यावर दिसायला लागलं. नकाशे, हवामानाचे अंदाज, सूर्योदय सूर्यास्ताच्या वेळा इत्यादी गोष्टी तपासून तो जायचाच. मात्र कानांवर पडेल ते सगळंच्या सगळं लक्षपूर्वक ऐकण्याची तयारी असणं हे त्याच्या दृष्टीने फार महत्वाचं होतं. या आवाजांच्या रेकॉर्डिंगसाठी त्याला पैसा हवा होता. त्यांनी कित्येक बँकांचे वगैरे उंबरे झिजवले, पण उपयोग झाला नाही. मात्र त्यांनी आपलं रेकॉर्डिंगचं काम थांबवलं नाही. तब्बल नऊ वर्षांनी त्याला एका संस्थेकडून चांगली आर्थिक मदत मिळाली. गॉर्डनने फ्रिट्झच्या साथीने रेकॉर्ड केलेले नैसर्गिक आवाज एकेकटे नसायचे. बर्फ वितळून ठिबकणाऱ्या पाण्याचा आवाज, त्याचवेळी वाऱ्याने हलणाऱ्या फांद्या, दूरवरून लाटांचा आवाज, दगडातून जाणारा पाण्याचा बारीकसा ओहोळ, कुठे एखाद्या पक्षाच्या पंखांची सूक्ष्म फडफड, असा तो एक ध्वनिवृंद असायचा, एक एक साऊंडस्केप. शहरी आवाजांचं प्रदूषण नसताना असा साऊंडस्केप आपल्या मनाला, डोक्याला खूप शांत करणारा असतो. गॉर्डनला आता अधिकाधिक ध्वनिवृंद गोळा करण्याचा ध्यास लागला. गॉर्डनचा असा एक साऊंडस्केप प्रसिद्ध आहे, nature's largest violin. Olympic National पार्कमध्ये त्याने तो रेकॉर्ड केलाय. तिथल्या पर्जन्यवनात अवाढव्य सिटका स्प्रूस वृक्ष आढळतात. व्हायलिन, गिटार अशी वाद्य तयार करण्यासाठी त्यांचं लाकूड वापरतात. कारण या लाकडाची खासियत अशी की अगदी लहानशा कंपनाने सुद्धा त्यातून ध्वनिलहरी निघतात. तिथल्या नदीच्या काठावर अशा एका जुन्या वृक्षाचं खोड वाहत आलं होतं. ते आतून पोकळ झालेलं होतं. दूरवरून समुद्राच्या लाटांचा अखंड आवाज येत होता. त्या खोडाच्या लाकडात कंपन निर्माण होत होती. खोडाचा घेर इतका मोठा की एक माणूस आत सहज बसू शकेल. गॉर्डन आणि फ्रिट्झ खोडाच्या आत जाऊन बसले आणि लक्षपूर्वक ऐकायला लागले. एका नैसर्गिक ऑर्केस्ट्राची मंद सुरावट तिथे भरून राहिली होती. अशा जागा शोधणं, तिथे कोणत्या प्रकारचे आवाज ऐकायला मिळू शकतात याचा अंदाज बांधणं ही एक कला आहे आणि गॉर्डनला ती कला चांगली अवगत आहे.
असं असलं तरी अपेक्षित असलेले नैसर्गिक आवाज त्या त्या ठिकाणी लगेच गवसतातच असं नाही. शिवाय गॉर्डन त्याची रेकॉर्डिंग नंतर एडिट करत नाही. त्यामुळे रेकॉर्डिंगच्या वेळी परिसरातले सगळे आवाज जमून यावे लागतात. नको असलेले आवाज नाहीसे व्हावे लागतात. त्यासाठी कधी काही तास वाट बघावी लागते, तर कधी चक्क काही दिवस लागू शकतात. वॉशिंग्टन राज्यातल्याच एका जंगलातला एक विशिष्ट आवाज रेकॉर्ड करण्यासाठी त्याला तब्बल दीड महिना वाट पाहावी लागली होती. ते देवदार वृक्षांचं एक बन होतं. तिथे जाण्यासाठी आधी तो पहाटेच्या अंधारात पॅडल बोटीने एका बेटावर जायचा. बोटीतून एक सायकलही सोबत घेऊन जायचा. बेटावर पोहोचलं की सायकल हाणत चार पाच किलोमीटर जायचं. त्या बनात फ्रिट्झला उभं करायचं, इतर रेकॉर्डिंग साहित्याची जुळवाजुळव करायची आणि हे सगळं उजाडायच्या आत हेडलॅम्पच्या उजेडात करायचं. त्या बनात नॉर्दर्न स्पॉटेड आउल या प्रजातीच्या घुबडांची नर मादीची अखेरची जोडी शिल्लक होती. विणीच्या हंगामात ही घुबडं एकमेकांना विशिष्ट आवाज काढून बोलावतात. गॉर्डनला तो आवाज रेकॉर्ड करायचा होता. त्यासाठी इतका आटापिटा. शेवटी त्याला तो आवाज मिळाला. गंमत म्हणजे त्या बनात त्यानंतर कधीही तो आवाज घुमला नाही. गॉर्डन रेकॉर्डिंगसाठी जगभरातही बराच फिरतो. त्याचा आणखी एक उल्लेखनीय प्रकल्प आहे, व्हॅनिशिंग डॉन कोरस, सूर्योदयाच्या वेळचे नैसर्गिक आवाज. असे आवाज टिपण्यासाठी तो वॉशिंग्टन राज्य, हवाई बेट, ऑस्ट्रेलिया, श्रीलंका, कलहारी वाळवंट, स्पेन, ब्राझील अशा बऱ्याच ठिकाणी फिरला. ध्वनी प्रदूषण नसलेल्या जागा शोधण्यासाठी त्याने तिथले समुद्र किनारे, डोंगर रांगा, वाळवंट, jungle, नदी किनारे सगळं जंग जंग पछाडलं. सूर्योदय म्हटलं की पक्ष्यांचा आवाज हवाच. गॉर्डनला कलहारी वाळवंटात पक्ष्यांची किलबिल शोधण्यासाठी खटपट करावी लागली. त्यांनी आधी ठरवलेल्या काही जागांवर वृक्ष, कोरडे वारे, वाळवंटी शिकारी प्राणी यांचे आवाज त्याला मिळाले, पण तिथे एकाही पक्षाचं कूजन रेकॉर्ड झालं नाही. मग कलाहारी वाळवंटाचे तज्ज्ञ असलेल्या एकांची त्याने मदत घेतली. त्यांनी त्याला तिथला एकमेव नैसर्गिक तलाव दाखवला. तलावात अगदी थोडं पाणी शिल्लक होतं, पण तिथे मोजके का होईना वाळवंटातले पक्षीही होते. उष्ण स्तब्ध शांतता आणि त्या पक्ष्यांची किलबिल. गॉर्डनला हेच तर हवं होतं. हवाई बेटांवर एक वेगळी समस्या आली. गॉर्डनने जंगलात रेकॉर्डिंगसाठी एक जागा नक्की केली. दुसऱ्या दिवशी उजाडायच्या आधी तिथे पोहोचून त्यांनी सगळी तयारी केली. तर फ्रिट्झच्या तीक्ष्ण कानांनी आसपासच्या परिसरातली मानवी हालचाल टिपली. गॉर्डननी ओळखलं की सूर्योदयाचे फोटो काढायला काही माणसं आली असणार. त्याने त्या दिवशीचा आपला रेकॉर्डिंगचा बेत रहित केला. एक वेगळी शांत जागा शोधली आणि दुसऱ्या दिवशी तिथे जाऊन रेकॉर्डिंग केलं.
एकंदर हवाई बेटांवर नैसर्गिक सौंदर्य टिकून आहे, पण तिथले निर्मळ नैसर्गिक आवाज मात्र जवळपास लुप्त झाले आहेत असं त्याला दिसलं. ऑस्ट्रेलियात एक वेगळी अडचण आली. तिथला नॉर्दर्न टेरिटरी हा भागही अगदी वृक्ष आहे. गॉर्डन तिथल्या जंगलात आपलं काम करत असतानाच जंगलात थोड्या अंतरावर वणवा पेटला. त्याने आधी तिकडे लक्ष दिलं नाही. जंगलातल्या वाळक्या काट्याकुट्या जळतानाचा आवाज त्याच्या रेकॉर्डिंगमध्ये आला असता तर त्याला आवडलंच असतं. शेवटी तोही एक नैसर्गिक आवाजच होता. पण बघता बघता वणवा वाढत गेला. मग मात्र त्याला आपलं चंबुगबाळ उचलून तिथून निघावं लागलं. श्रीलंकेत दाट लोकवस्तीत रेकॉर्डिंग कसं करणार असं त्याला वाटलं होतं. मात्र तिथे जगण्याचा एकूण वेगच धीमा असल्याचं त्याला दिसलं. त्यामुळे तिथले बरेच नैसर्गिक आवाज त्याला उत्तम प्रकारे रेकॉर्ड करता आले असं तो सांगतो. दक्षिण स्पेनच्या जंगलात मात्र त्याला नैसर्गिक आवाज नाही तर नाही मिळाले. नैसर्गिक आवाजांमध्ये माणसांच्या बोलण्याचा आवाज धरायचा की नाही असाही त्याला प्रश्न पडला. पण तसं केलं असतं तर त्याला इतर कोणताही आवाज रेकॉर्ड करणं मुश्किल झालं असतं. शेवटी स्पेनमधून तो रिकाम्या हाताने बाहेर पडला. ब्राझीलमध्ये अमेझॉनच्या खोऱ्यातही मोटर बोट्स, मासेमारी यांनी अगदी आतपर्यंत शिरकाव केला आहे असं त्याला दिसलं. व्हॅनिशिंग डॉन कोरस या प्रकल्पासाठी गॉर्डन चार महिने फिरत होता. अशा भटकंतीच्या वेळेला बहुतेकदा फ्रिट्झ हाच त्याचा एकमेव सोबती होता. जंगलात महिनोन महिने एकट्याने फिरताना बोलायला कुणीतरी हवं असं वाटतं. अगदी फालतू जोक का असेना कुणाला तरी सांगावं असं वाटतं. अशा वेळी फ्रिट्झ माझं सगळं ऐकून घेतो असं गॉर्डन म्हणतो. त्या चार महिन्यातल्या गॉर्डनच्या निरीक्षणांमधून, अनुभवांमधून एकच गोष्ट दिसते, ध्वनी प्रदूषणाचं नको इतकं वाढलेलं प्रमाण. तो म्हणतो, हवेचं किंवा पाण्याचं प्रदूषण आपल्या डोळ्यांना दिसतं. धुरामुळे प्रदूषण होतं, कचऱ्याचा पुनर्वापर व्हायला हवा, पाणी साफ ठेवायला हवं, अशी त्याची कारणं आणि त्यावरचे उपाय आपल्याला माहिती असतात. ध्वनी प्रदूषणाचं तसं नाही. तिथे स्वच्छता कशाची करायची ते सांगता येत नाही, प्रदूषण करणारे घटक दाखवता येत नाहीत. ध्वनी प्रदूषणामुळे आपल्या प्रकृतीवर दीर्घकालीन परिणाम होतात हे सिद्ध झालेलं आहे. प्राण्या पक्ष्यांसाठी आवाजांचा वेध घेणं सर्वात महत्वाचं असतं. त्यांच्या जीवनक्रमातले अनेक टप्पे त्यांच्या श्रवणशक्तीवर अवलंबून असतात. संशोधनातून असं दिसून आलं आहे की ध्वनी प्रदूषणामुळे फुलपाखराच्या अळीच्या हृदयाचे ठोके वाढतात, घुबडांना आपलं सावज शोधण्यात अडचणी येतात, बेडकांना शहरी आवाजांच्या वर आपले आवाज लावावे लागतात, काही पक्ष्यांच्या जनन शक्तीवर वाईट परिणाम होतो, समुद्रातल्या प्राण्यांनाही काही कायमस्वरूपी आजार जडतात. गॉर्डन पुन्हा पुन्हा सांगतो की जगभरातल्या शांत स्तब्ध जागा झपाट्याने अस्तंगत होत चालल्या आहेत. कोणतेही प्राणी अस्तंगत होण्याच्या वेगापेक्षा हा वेग जास्त आहे, म्हणूनच शांतता जपणं महत्वाचं आहे.
मनुष्य प्राण्याचं वेगळेपण म्हणजे तो बोलू शकतो. त्यामुळे झालं असं की आपले कान दुसऱ्याचं बोलणं ऐकत राहिले. त्या तुलनेत बाकीच्या आवाजांकडे दुर्लक्ष करण्याची आपल्याला सवय लागत गेली. पण गॉर्डनच्या मते याला ऐकणं म्हणत नाहीत, तर नियंत्रित बहिरेपणा म्हणतात आणि आपल्याला त्याची जाणीवही नसते. फ्रिट्सच्या साथीने मी खऱ्या अर्थाने ऐकणं सुरू केलं. प्राण्या पक्ष्यांच्या नाहीतर कीटकांच्या आवाजातला आनंद टिपायला शिकलो, असं तो म्हणतो. आधी कित्येकदा ऐकलेत असं वाटणारे आवाज आता त्याला वेगळे आणि अधिक चांगले ऐकता यायला लागले. या सगळ्यातून एक जाणीव त्याला झाली की आपली पृथ्वी म्हणजे जणू एक ज्यूकबॉक्स आहे. सूर्यप्रकाशातून ऊर्जा मिळवत ती सतत आपल्याला सृष्टीचं गीत संगीत ऐकवत असते. पण ध्वनी प्रदूषणामुळे ती ऊर्जा बरीचशी वायाच जाते. नैसर्गिक शांतता, एखाद्या ठिकाणच्या स्तब्धतेतून त्या जागेचा अनुभव मिळवणं, या गोष्टी पुरत्या हरवत चालल्या आहेत. त्याचे परिणाम भविष्यात मोठ्या प्रमाणावर भोगावे लागू शकतात. आपले कान दोन ते पाच किलो हर्ट्झ या फ्रिक्वेन्सी दरम्यानचा कोणताही आवाज लगेच टिपू शकतात. माणसांच्या नेहमीच्या बोलण्याचा आवाज साधारणपणे दोन किलो हर्ट्झच्या खालीच असतो. मग त्या दोन ते पाच मध्ये काय असतं? तर प्रामुख्याने पक्ष्यांचं कूजन आणि इतर नैसर्गिक आवाज. माणूस पूर्वी भटकं आयुष्य जगायचा तेव्हा अशा आवाजांच्या मदतीनेच तो आपलं पुढचं ठिकाण नक्की करायचा. ज्या दिशेने पक्ष्यांचे आवाज येत असतील तिथे पाणी असेल, खाणं असेल याची त्याला खात्री असायची. गॉर्डन म्हणतो, आताही पुन्हा तीच वेळ आली आहे. पक्ष्यांचे आवाज आपण ऐकू शकलो तरच आपल्या पुढच्या पिढ्या तग धरून राहतील. प्रदूषणरहित शांततेचं महत्त्व पटत गेलं तसं गॉर्डनने एक नवा ध्यास घेतला, जगातली सर्वाधिक शांत जागा शोधणं. दोन हजार पाच मध्ये त्याने ऑलिम्पिक नॅशनल पार्क मधली अशी एक लहानशी जागा नक्की केली, one square inch of silence. तीच जागा का? त्याची कारणंही तो सांगतो. एक तर ते जंगल America च्या एका टोकाशी आहे. त्या भागातून फारशी प्रवासी विमानं जात नाहीत. तिथे वर्षातले आठ महिने ढगाळ हवा असते. एखादं विमान गेलंच तरी ढगांमुळे त्याचा आवाज विरून जातो. तिथून सर्वात जवळचा हायवे पंचवीस तीस किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे तिथल्या वाहनांचा आवाजही आतपर्यंत येत नाही. ते जगातलं सर्वाधिक उंचीचं पर्जन्यवन आहे. दोनशे तीनशे फूट उंचीची झाडं, त्यांची खोडं सगळी दमट शेवाळ्याने वेढलेली, म्हणजे त्यातही आवाज शोषला जाण्याचं प्रमाण अधिक. असं सगळं तिथे जुळून येतं. गॉर्डनने खूण म्हणून त्या विशिष्ट ठिकाणी एक लालसर रंगाचा लहान दगड ठेवला आहे. आपल्याला वाटतं इतक्याशा जागेतल्या शांततेचा काय उपयोग, पण तो म्हणतो विमानाच्या इंजिनाचा आवाज जर हजार दीड हजार किलोमीटर पर्यंत जात असेल तर मग या चिमुकल्या शांततेचाही काही ना काही परिणाम होतच असणार.
पुढची अनेक वर्ष गॉर्डनने त्या वन स्क्वेअर इंच ऑफ सायलन्सची राखण केली. तो त्या जागी तासन तास जाऊन बसायचा. ध्वनी प्रदूषण होतंय का याकडे लक्ष ठेवायचा. तसं काही आढळलंच तर संबंधितांना पत्र लिहून कळवायचा. कधी कधी तिथे आकाशातून विमान कंपन्यांची प्रशिक्षण देणारी विमानं जातात असं त्याला दिसलं. त्याने त्या कंपन्यांना पत्र लिहून त्यांचे मार्ग बदलण्याचा आग्रह केला. त्यांनीही त्यांचं म्हणणं मान्य केलं. मात्र दोन हजार सतरा अठरा मध्ये तिथून जवळच अमेरिकी नौदलाचा एक नवीन तळ सुरू झाला. दिवसातून सहा वेळा त्यांची विमानं जोरदार आवाज करत तिथून जायला लागली आणि गॉर्डनने राखलेला शांततेचा बुरुज ढासळला. मात्र त्यातूनच गॉर्डनला एक नवीन साक्षात्कार झाला की जगभरातल्या अशा आणखी जागा शोधायला हव्यात आणि सुरुवात झाली क्वाएट पार्क्स इंटरनॅशनल या संघटनेची, क्यू पी आय. ही ना नफा ना तोटा संघटना आहे. त्यामार्फत गॉर्डन क्वाएट टुरिझम नावाचा उपक्रम चालवतो. नैसर्गिक आवाजांची रेलचेल असणारे आणि गोंगाट अजिबात नसणारे पृथ्वीवरचे प्रदेश शोधायचे, त्यांचं जतन करण्यासाठी प्रयत्न करायचे, पर्यटकांनी तिथे जावं यासाठी त्यांचा प्रचार करायचा, हे या संघटनेचं उद्दिष्ट आहे. पर्यटक स्वच्छ आकाशात ग्रह तारे बघण्यासाठी जमतात, भटकंतीसाठी अस्पर्श जंगल शोधतात, तर मग नैसर्गिक शांतता अनुभवण्यासाठी अशा क्वाएट पार्क्समध्येही जातील असा त्याला विश्वास वाटतो. गॉर्डनच्या या संघटनेत त्याच्यासारखेच इतर काही ध्वनी पर्यावरण तज्ज्ञ काम करतात. त्यांनी जगभरातली जवळपास अडीचशे शांत ठिकाणं शोधली आहेत. कसं होतं हे काम? आधी प्रकाश प्रदूषण आणि विमानांचे मार्ग तपासले जातात. या दोन्ही गोष्टी नसलेली किंवा कमी असलेली ठिकाणं सापडली की गुगल अर्थच्या मदतीने तिथे आसपास खाण उद्योग आहे का, रेल्वे मार्ग आहेत का हे शोधलं जातं. काही ठिकाणं त्यातून पार होतात. मग तिथे संघटनेचे इंजिनियर सलग तीन दिवस जाऊन राहतात. सूर्योदयाच्या एक तास आधीपासून सुरुवात करून ते सूर्यास्तानंतर दोन तासांपर्यंत तिथे आढळणाऱ्या आवाजांची डेसिबल पातळी ते मोजतात. त्यासाठी स्थानिक प्रशासनाची मदत घेतली जाते. सलग काही तास अजिबात ध्वनी प्रदूषण आढळलं नाही तर त्या ठिकाणाला quite park ठरवलं जातं. दोन हजार एकोणीस मध्ये या संघटनेने इक्वेडोर मधल्या झाबालो नदीच्या खोऱ्यातल्या एका विस्तीर्ण प्रदेशाला जगातलं पहिलं वहिलं विल्डरनेस quite park म्हणून घोषित केलं. या भागात जैववैविध्य भरपूर आहे, मानवी हस्तक्षेप जवळपास नाही. मात्र बड्या तेल कंपन्यांचा इथल्या जमिनीकडे डोळा आहे. पण स्थानिक नेत्यांना आशा आहे की गॉर्डन आणि त्याची संघटना तसं काही होऊ देणार नाहीत.
जगभरातल्या मोठ्या शहरांमधले त्यातल्या त्यात शांत भाग शोधायचे असंही क्यूपीआयचं एक उद्दिष्ट आहे. शहरांमध्ये पूर्णपणे ध्वनी प्रदूषण मुक्त जागा सापडणं तसं अवघडच. त्यामुळे त्यांनी एक मर्यादा ठरवून घेतली आहे. मोठ्या वाचनालयांमध्ये सहसा जेवढी शांतता असते तेवढ्या शांत जागा शोधायच्या. दोन हजार वीस मध्ये तैवानमधलं यांग मिंग शान नॅशनल पार्क असं पहिलं अर्बन quite park म्हणून घोषित झालं. एकीकडे हे सगळं सुरू असताना दोन हजार अठरा मध्ये गॉर्डनला एक मोठा धक्का बसला. एक दिवस अचानक त्याला जाणवलं की आपल्याला नीट ऐकू येत नाहीये. त्याच्या खोलीची एक खिडकी कायम उघडी असते, तिथून बाहेरचे पक्ष्यांचे आवाज तो नेहमी ऐकतो. पण त्या दिवशी त्याला ते आवाजच ऐकू येईनात. फोनवरचं कुणाचं बोलणं समजेना. त्याआधी दोन वेळा असं झालं होतं. त्याला तात्पुरता बहिरेपणा आला होता. पण आता साठी उलटलेली असल्याने म्हणा किंवा आणखी कोणत्या कारणाने म्हणा, त्या बहिरेपणातून अजून त्याला बाहेर पडता आलेलं नाही. यावेळी त्यांनी एक गोष्ट केली आहे. त्याच्या अनेक ध्वनिवृंदांचे पॉडकास्ट त्यांनी इंटरनेटवर सर्वांना ऐकण्यासाठी खुले केलेत. तरुणपणी दूरवरच्या वादळाच्या आवाजाने त्याची जशी तंद्री लागली तशीच ते ऐकताना आपलीही तंद्री लागते. त्याने एकट्याने केवढं मोठं काम करून ठेवलं आहे हे लक्षात येतं. आणि आता तो पूर्वीसारखा अगदी एकटा नाहीये. काही तरुण सहकारी त्याचं काम पुढे नेत आहेत. gordon hempton या sound ट्रॅकरचं काम यापुढेही अखंड सुरू राहणार आहे.